वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने चोरणारी टोळी अटक करून 2 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व एक मोटारसायकल किंमत रुपये 1,90,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 27/2025 भारतीय न्याय संहिता 303(2), 3, 5 प्रमाणे दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे आनंदाबाई दशरथ खिलारी वयवर्ष 65 राहणार शिरोली तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता घराजवळील शेतात काम करण्यासाठी गेल्या होत्या. पुन्हा 2:30 वाजता घरी माघारी आल्यानं तेव्हा त्यांच्या घरालगतच्या पत्रा शेडमधील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. खुंटीला अडकवलेली पिशवीसह पिशवीतील सोन्याचे वजनाचे दागिने किंमत रुपये 2,96,000 रुपयांचे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. याबाबत त्यांनी वरीलप्रमाणे फिर्याद नोंदवली आहे. सदरची घटना भरदिवसा अगदी 1.5 तासांच्या आत झाली होती. यामध्ये वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने चोरी गेलेले असल्यानं सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी पथकास सूचना करून CCTV footage आसपासचे परिसरातील साक्षीदारांकडे तपास करण्याबाबत सूचना केल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास सुरू करून घटनास्थळ हे ग्रामीण भाग असल्यानं घटनास्थळाकडे येणारे जाणारे रोडवरील CCTV footage तपासले असता घटनेच्या दरम्यान एक संशयित मोटारसायकल गेल्याचं आढळून आलं. त्याचप्रमाणे आसपासच्या लोकांकडे चौकशी केली असता सदरची संशयित मोटारसायकल घटनेच्या वेळी फिर्यादीच्या घराच्या दिशेने जाऊन पुन्हा माघारी आली असल्याची माहिती मिळाली. सदर संशयित मोटारसायकल व त्यावरील तिघांचा शोध घेत असताना बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरची मोटारसायकल ही इसम नामे भीमाजी साहेबराव गाडगे राहणार कळस गाडगेमळा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर हा वापरत असून त्याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने सदरचा गुन्हा केला आहे. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं संशयिताचा शोध सुरू केला असता दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी सदरचा संशयित इसम त्याच्याकडील मोटारसायकलसह बेल्हे गावात असून त्याच्यासोबत त्याचे साथीदार आहेत अशी माहिती मिळाल्यानं त्यांनी सापळा लावून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं सांगितलं असून त्यांनी त्यांची नावे भीमाजी साहेबराव गाडगे वयवर्ष 35, बाबाजी काशीनाथ येवले वयवर्ष 36, तुषार भाऊसाहेब शिरोळे वयवर्ष 18, तिघेही राहणार गाडगेमळा कळस, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून तपासादरम्यान गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकल, सोन्याचे 2 तोळे वजनाचं मंगळसूत्र, सोन्याची नथ असा मुद्देमाल किंमत रुपये 1,90,000चा हस्तगत करण्यात आला असून आरोपींनी 4 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने सरकारी बँकेत गहाण ठेवले असल्याचं सांगितलं असून दागिने कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात येणार आहे. यातील फिर्यादी महिला या वयोवृद्ध होत्या. चोरीच्या घटनेत त्यांचे मुलीने ठेवायला दिलेले सोन्याचे दागिने चोरी गेले होते. विवाहित मुलीचे दागिने चोरी गेल्याने फिर्यादी महिला अतिशय त्रस्त झालेल्या होत्या. मुलीस सासरी त्रास होईल याची काळजी त्यांना वाटू लागली. खूप आशा बाळगून त्यांनी पोलिसांना त्यांची व्यथा सांगितली. सदरचा गुन्हा उघडकीस आणल्यानं वयोवृद्ध महिला फिर्यादी या अतिशय आनंदित झाल्यानं त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे आभार मानून कौतुक केलं. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगडे, विक्रम तापकीर, हेमंत विरोळे यांनी केली असून आरोपीस न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलाय. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार SM Kokane व स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात येतोय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.